आपण पाहत आहोत ऐसे नमस्कार माझं नाव माया समाधान महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून काम करते गेले तीन वर्ष सांगोल्यामध्ये आपलं ऑफिस आहे महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेचं या संघटनेचं ध्येय आहे की महिलांना मदत करणे एखादा महिलावर जर अन्याय झाला तर आमची संघटना पूर्ण आमची टीम त्या महिलेला मदत करायसाठी जाते आणि समाजातले जे अंधश्रद्धा आहेत वाईट रुढे आहेत त्यांच्यावर आपली संघटना काम करते

म्हणजे प्रत्येकाला आहेत त्यांनी काय असं मागणी केली नाही की जे बाबा फक्त त्यांच्या स्वतःच्या स्वतःसाठी आहेत त्याचा फायदा सर्व समाजाला आणि इतर लोकांना पुरस्कार लोकशाही रानभाव साठे यांना भेटावा हे आम्हाला महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेच्या वतीनं सर्वांना मान्य आहे याच्यासाठी मी आमच्या महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली आहे त्यांना मी विचारलं की असं असं आपण केलं तर तुमची काही माझे जे पदाधिकारी आहेत सोलापूर जिल्हा अध्यक्ष आहेत सांगोला तालुका अध्यक्ष आहेत सचिव आहेत महाराष्ट्र सचिव आहेत यांनी सर्वांनी आम्ही बैठक घेतली आणि त्यातून निर्णय घेतला आमच्या ज्या महिला तालुका अध्यक्ष आहेत त्यांनी आणि उप तालुका अध्यक्ष आहेत आणि विविध जे कार्यकर्ते आहेत ज्या पदावर आहेत सांगोला तालुक्याच्या सगळ्या महिलांनी सांगितलं की यांच्या जे प्रश्न आहेत आणि ह्यांच्या जी मागण्या आहेत ते योग्य आहेत आणि आपण सर्वांनी मिळून पाठिंबा दिला पाहिजे म्हणून आम्ही महाराष्ट्र पोलीस माझी टीम महिला आहेत माझ्या टीम मध्ये पूर्ण महिला दोन्ही मिळून संघटनेचा पाठिंबा देणार आहेत आणि हे आम्ही जाहीर करत आहोत त्यांचा एक वाळूवरती प्रश्न आहे की प्रशासन वाळू देत नाही घरकुला